मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. एका नवीन अपडेट आणि एका नवीन माहितीसह, एका नवीन GRसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काही वर्षांपूर्वी शिवभोजन नावाची एक योजना आणली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील जे काही गरीब आणि गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी 10 रुपयामध्ये जेवण आणण्यासाठी ही योजना महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागानं ही योजना आणली होती. ही योजना ह्याही वर्षी 2025-26मध्ये चालू आहे आणि ह्या योजनेअंतर्गत जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी एक शिवभोजन थाली उपलब्ध असते आणि तिथं गरजू व्यक्तींनी 10 रुपये देऊन आपलं जेवण करायचं असतं. त्याच योजनेची माहिती थोडीशी अपडेट आहे. ही योजना ही ह्या चालू वर्षात आणखी चालू राहणार आहे. हीच ह्या योजनेची अपडेट होती आणि ह्या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तो निधी कुठल्या कुठल्या जिल्ह्यांसाठी आहे तोही आपण पाहूयात. आपण पाहू शकता मित्रांनो, हा GR गरीब व गरजू व्यक्तींना स्वस्त दरात शिवभोजन उपलब्ध करून देण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे या शिवभोजन थाळीसाठी, हे आपण पाहू शकता. आणि हा जो GR आहे, हा GR Maharashtra शासनाचा जो काही अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग आहे त्या विभागांतर्गत दिनांक 26/9/2025 रोजीचा हा निर्णय आलेला आहे, आपण पाहू शकता. यानंतर आपण पाहूया, ह्या GRमध्ये असं सांगितलेलं आहे की उपरोक्त नमूद शासन निर्णयानुसार राज्यातील जे काही गरीब व गरजू जनतेसाठी सवलतीच्या दरात उपभोग शिवभोजन थाळी उपलब्ध करून देण्यास मंजुरी देत आहे. आणि 2025-26 या आर्थिक वर्षात जे काही 70 कोटी इतकी जी तरतूद केली होती त्या 70 कोटीपैकी 21 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपण पाहू शकता, 70 कोटी जे काही निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता त्या रकमेपैकी 21 कोटी इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सदरची ही रक्कम उपनियंत्रक शिधा वाटप, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यान्वित करण्यास विचाराधीन आहे असं सांगितलेलं आहे. आणि ती ह्या 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 21 कोटी रुपये त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे ही योजना ह्या वर्षीही सुरू राहणार ही आहे असे थोडक्यात आपण पाहू शकता. अक्षरी पाहायला आपण 21 कोटी रुपये ही सर्व जे काय जिल्हा किंवा तालुका स्तरावर जे काही शिवभोजन उपलब्ध करून देणारे ठिकाण आहेत या ठिकाणासाठी जवळपास 21 कोटी रुपये ही रक्कम त्या त्या जिल्ह्यातील जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी आहेत, जिल्हा पुरवठा अधिकारी आणि अन्न वितरण अधिकारी व उपनियंत्रक शिधा वाटप यांना मंजूर करून देण्यात येत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता हा GRबद्दल माहिती आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्याला हे भेटणार आहेत पैसे आपण पाहू शकता. ह्या पाहू शकता आपण, यामध्ये ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, पुणे ग्रामीण, पुणे शहर, सातारा, सांगली, सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, नांदेड, धाराशिव, जालना, लातूर, हिंगोली, गोंदिया, वर्धा, नागपूर ग्रामीण, नागपूर शहर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, नंदुरबार, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, फ परिमंडल ठाणे, अ परिमंडल मुंबई, ई परिमंडल मुंबई, ड परिमंडल मुंबई आणि ग परिमंडल मुंबई. अशा प्रकारे हे 21 कोटीचा निधी या वर्षीचा त्यांनी मंजूर केलेला आहे आणि योजना ह्या वर्षी ही सुरू राहणार आहे सर्वांची. ही सर्व गरजू व्यक्तींसाठी एक अपडेट आलेली आहे. शिवभोजन थाळीचा लाभ ते घेऊ शकतात अशा प्रकारे. मित्रांनो, ही अशा प्रकारे ही अपडेट आपल्याला कशी वाटली तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करू शकता, हा व्हिडिओ गरजू व्यक्तींना तुम्ही शेअर करू शकता आणि ह्या चॅनलला हे व्हिडिओ आवडत असतील अशा नवीन नवीन महाराष्ट्र शासनाचे जे काही अपडेट आहेत, जे शेतकरी बांधवांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी आहेत, ते मी अपडेट घेऊन येत असतो. तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनच्या स्वरूपात हा अशी GR आणि अशा सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या GRs आणि माहिती तुमच्याबद्दल येण्यासाठी तुम्ही हे चॅनल पण सबस्क्राईब करू शकता. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये हा व्हिडिओ येऊन जाईल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्हाला नोटिफिकेशनच्या स्वरूपामध्ये येऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. एका नवीन व्हिडिओसह मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.